Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
किरीट सोमय्या यांची पोलीस व तहसील कार्यालयाला भेट. बोगस जन्म प्रमाणपत्र प्रकरणावर कारवाई करण्यासाठी माजी खासदार किरीट सोमय्या यांनी मंगळवारी पुसद शहर पोलीस स्टेशन आणि दारव्हा तहसील कार्यालयाला भेट दिली. त्यांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली असून संबंधित अधिकाऱ्यांनी तपास सुरू करण्याचे आश्वासन दिले.
या वर्षात मोठ्या प्रमाणात बोगस कागदपत्र देऊन महाराष्ट्रात जन्म झाल्याचं प्रमाणपत्राचा घोटाळा उघडकीस आला. दारव्हा येथे पण तसं झालेलं आहे. त्याचे पुरावे मी आज तहसीलदार यांना दिले आहेत. पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. तहसीलदारनी मी दिलेले पुरावे तपासले आहेत. म्हणजे अर्जदारांनी आधार कार्डवर एक जन्मतारीख आहे, मागितली दुसरी जन्मतारीख आहे. तर असे जे अपात्र घुसखोर आहेत त्यांच्यावर ताबडतोब पुढच्या 4 दिवसात गुन्हे दाखल केले जातात.
एकूण किती आहेत?
एकंदरीत 1800 अर्ज आले आहेत. त्यात मी त्यांना 25 एक उदाहरण 150 फॉर्म घेतले होते फक्त मी. त्या 150 मध्ये 25 निघाले. आता बाकीचे 1800 तहसीलदारांनी तपासायचे. एकंदर आतापर्यंत दारव्हा नगरपालिका क्षेत्रात 700 बेकायदेशीर प्रमाणपत्र दिले गेले आहे. ते परत घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. मला अधिकाऱ्यांनी आश्वस्त केलं की पुढच्या 10 दिवसात हे सगळे परत घेतले जाणार.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.